पुष्कळ स्त्रिया शरीरापेक्षा इमोशनल अफेअरला बळी पडतात. आजच्या डिजिटल आणि सामाजिक माध्यमांच्या युगात मानवी नातेसंबंध अधिक गुंतागुंतीचे होत चालले आहेत. विवाह, जो एकदा सामाजिक आणि मानसिक स्थैर्याचे प्रतीक मानला जात असे, तो आता अनेकदा प्रश्नचिन्हाच्या भोवऱ्यात सापडतो. या संदर्भात एक महत्त्वाची बाब म्हणजे इमोशनल अफेअर, भावनिक परस्त्री किंवा परपुरुष संबंध. आणि संशोधन असं सांगतं की पुष्कळ स्त्रिया शारीरिक आकर्षणापेक्षा भावनिक जवळीकेच्या जाळ्यात जास्त अडकतात. का बरं असं होतं? यामागे असलेल्या मानसिक आणि भावनिक प्रवृत्तींना समजून घेणं आवश्यक आहे. इमोशनल अफेअर म्हणजे काय? इमोशनल अफेअर म्हणजे एखाद्या विवाहित किंवा कमिटेड व्यक्तीने आपल्या जोडीदारापेक्षा इतर कोणाशी भावनिकदृष्ट्या अतिशय जवळीक साधणे. यात शारीरिक संबंध नसले तरीही हृदयाशी निगडीत भावना, गुप्तता, आपल्या जोडीदारापासून काही गोष्टी लपवणे, सतत त्या व्यक्तीचा विचार करणे आणि त्या व्यक्तीवर मानसिक अवलंबित्व हे सगळं समाविष्ट असतं. स्त्रिया इमोशनल अफेअरला का बळी पडतात? नंबर एक, भावनिक संवादाची गरज. स्त्रियांमध्ये संवाद आणि भावना व्यक्त करणे ही मूलभूत गरज असते. जर त्या त्यांच्या जोडीदाराकडून आवश्यक भावनिक आधार, ऐकून घेणे आणि सहानुभूती न मिळाल्यास त्या दुसऱ्या कुणा व्यक्तीकडे वळू शकतात. एखादा पुरुष तिला ऐकतो, समजतो आणि तिला तिच्या अस्तित्वाची जाणीव करून देतो, तर त्या भावनिक जागेचा तुटवडा भरून निघतो आणि हेच इमोशनल अफेअरचं बीज ठरतं. नंबर दोन, सांस्कृतिक भूमिका आणि अपेक्षा. भारतीय संस्कृतीत स्त्रीला आदर्श पत्नी, आई आणि सून अशा भूमिकांमध्ये अडकवलेलं आहे. त्यामुळे अनेक स्त्रिया आपल्या वैयक्तिक इच्छांना आणि भावनांना दुय्यम मानतात. अशावेळी जेव्हा कुणीतरी तिला ती म्हणून ओळख देतो, तिची काळजी घेतो, तिला विशेष वाटायला लावतो, तेव्हा ती त्या व्यक्तीच्या प्रेमात पडते. नंबर तीन, एकटेपणा आणि दुर्लक्षित होणे. मानसशास्त्र सांगतं की सतत दुर्लक्षित होणं किंवा एकटं वाटणं हे मानसिक आरोग्यावर मोठा परिणाम करतं. विवाहातील भावनिक दरी जेव्हा वाढते, तेव्हा ती भरून काढण्यासाठी बऱ्याच स्त्रिया दुसऱ्या व्यक्तीकडे वळतात. हे नातेसंबंध तिला मानसिक आधार देतात. नंबर चार, भावनात्मक सुरक्षा आणि सहकार्य. पुरुष बहुतांश वेळा समस्यांचे तात्काळ उपाय शोधतात, तर स्त्रियांना त्यांच्या भावना ऐकून घेणारा आणि त्या भावना समजून घेणारा कोणीतरी हवा असतो. जेव्हा ही गरज तिच्या नवऱ्याकडून पूर्ण होत नाही, तेव्हा ती इतरत्र समाधान शोधते. अशा व्यक्तीबरोबर ती आपले विचार, भावना, दुःख शेअर करू लागते. नंबर पाच, ऑनलाईन कम्युनिकेशन आणि सोशल मीडिया. सोशल मीडियामुळे आता पूर्वीचे प्रियकर, जुने मित्र पुन्हा संपर्कात येतात. जुने भावनिक बंध पुन्हा जुळतात. भावनिक संवादात गोडवा असतो आणि यामुळे तो अनैतिक वाटत नाही. पण तो भावनिक नातं जसजसं खोल जाऊ लागतं, तसतसं हे नातं विवाहबाह्य अफेअरचं रूप घेतं. इमोशनल अफेअरचे मानसिक परिणाम. नंबर एक, गिल्ट आणि आत्मदोष. अनेक स्त्रियांना त्यांच्या कृतीबद्दल अपराधी वाटतं. जरी त्यांनी शारीरिक संबंध ठेवले नसले तरी त्या आपण आपल्या जोडीदाराला फसवलं अशी भावना त्यांच्या मनात असते. यामुळे त्यांचा आत्मसन्मान आणि मानसिक स्वास्थ्य ढासळतं. नंबर दोन, भावनिक अडकून पडणं.
इमोशनल अफेअरमध्ये स्त्री पूर्णपणे गुंतते. ती त्या व्यक्तीवर मानसिक अवलंबून होते. नातं तोडायचं म्हटलं तरी ती मानसिकदृष्ट्या स्वतःला बाजूला घेऊ शकत नाही आणि यातून अँझायटी, डिप्रेशन, गिल्ट अशा समस्या उद्भवू शकतात. नंबर तीन, वास्तवाच्या जाणीवा हरवणं. या नात्यांमध्ये अनेकदा कल्पनांचा मोठा वाटा असतो. तो मला समजतो, तो माझा खरा सोलमेट आहे, अशा भ्रमात अनेक स्त्रिया पडतात. पण प्रत्यक्षात या नात्यांमध्येही अनेक मर्यादा, अपूर्णता असते. मानसशास्त्रीय अभ्यास काय सांगतो? नंबर एक, डॉक्टर शिर्ले ग्लास यांचे संशोधन. शिर्ले ग्लास या अमेरिकन मानसोपचार तज्ज्ञांनी इमोशनल अफेअरवर सखोल संशोधन केलं आहे. त्यांच्या मते impersonal yet intimate digital communication has made emotional infidelity more common and more dangerous. त्या म्हणतात की बऱ्याचदा इमोशनल अफेअर हे लग्न मोडण्यास कारणीभूत ठरते, कारण भावनिक गुंतवणूक ही शरीर संबंधापेक्षा खोलवर पोचते. नंबर दोन, Esther Perel, The State of Affairs या प्रसिद्ध सायकॉलॉजिस्टच्या मते इमोशनल अफेअर ही केवळ जोडीदाराकडून मिळत नसलेल्या गोष्टी मिळवण्याचा एक मार्ग नसून आत्मशोधाचा प्रयत्न असतो. स्त्रिया त्या नात्यात स्वतःचं हरवलेलं अस्तित्व पुन्हा शोधतात. नंबर तीन, हार्वर्ड युनिव्हर्सिटीचा पंच्याहत्तर वर्षाचा लॉंगिट्युडिनल स्टडी. या अभ्यासात असं आढळून आलं आहे की माणसाचं आयुष्य सुखकर करण्यासाठी भावनिक स्थैर्य आणि जवळीक अत्यंत गरजेची आहे. जर हे घरात मिळत नसेल तर माणूस ते कुठे ना कुठे शोधतोच. इमोशनल अफेअर ओळखण्याची लक्षणे. आपल्या जोडीदाराला काही गोष्टी सांगणं बंद करणं, दुसऱ्या व्यक्तीच्या मेसेजची आतुरतेने वाट पाहणं, नवऱ्याशी तुलना करणं, मनात अपराधगंड असतानाही त्या व्यक्तीशी संवाद सुरू ठेवणं, नात्यात असलेली भावनिक गुंतवणूक मान्य न करणं. स्त्रियांनी भावनिक नात्यांपासून सावध राहण्यासाठी काय करावं? नंबर एक, आपल्या गरजांची जाणीव ठेवा. तुम्ही कुठल्या भावनिक गरजेमुळे दुसऱ्या व्यक्तीकडे वळता आहात हे स्वतःला विचारा. त्या गरजा नवऱ्याशी खुलेपणाने बोलून व्यक्त करा. नंबर दोन, सीमा आखा, बाउंड्रीज सेट करा. कोणत्याही नात्याला मर्यादा असतात. गुप्तता, सतत संवाद, गोंधळलेली आपुलकी या गोष्टी जर कोणा मित्रासोबत घडत असतील तर सावध राहा. नंबर तीन, आपल्या विवाहाला प्राधान्य द्या. जोडीदाराशी प्रामाणिक संवाद, प्रेमाचे नवे मार्ग, एकत्र वेळ घालवणं या गोष्टी पुन्हा सुरू करा. दोघांमध्ये भावनिक संपर्क वाढवा. नंबर चार, थेरपी किंवा समुपदेशन घ्या. भावनिकदृष्ट्या गुंतल्याची जाणीव झाल्यास प्रोफेशनल समुपदेशकाची मदत घ्या. अशा नात्यांची मुळं खोल असतात आणि ती उखडणं कठीण असतं. इमोशनल अफेअर ही केवळ नात्यांमधील फसवणूक नसून ती अनेकदा अपूर्णतेची, एकटेपणाची, ओळखीच्या शोधाची प्रतिक्रिया असते. अनेक स्त्रिया शारीरिक आकर्षणापेक्षा भावनिक जवळीकतेत हरवतात, कारण त्या नात्यांमध्ये त्यांना सन्मान, समजूत आणि स्वतःचा पुनर्शोध सापडतो. मात्र या भावनिक नात्यांचा शेवट अनेकदा वेदनादायक असतो. त्यामुळे आपल्या भावना, गरजा आणि नात्यांच्या सीमांची जाणीव ठेवून त्यावर सचोटीने काम करणं हे मानसिकदृष्ट्या अधिक आरोग्यदायी आणि टिकाऊ ठरतं.
तुमचं वैवाहिक नातं सुदृढ असो यासाठी संवाद, सहकार्य आणि परस्पर समज यांचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला कुठल्याही भावनिक अशांततेचा सामना करावा लागत असेल तर न घाबरता मानसिक आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.